मी आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय चौधरी साहेबांना मनोगत व्यक्त करण्याची या निमित्तानं विनंती करतो की त्यांनी या निमित्तानं दोन शब्द मार्गदर्शन जोरदार टाळ्या वाजून आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांची आदर करतो गौरव करतो आणि त्यांच्या विचाराप्रमाणे आपण कृती करतो आपलं परम कर्तव्य या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या माननीय यांचा या निमित्तानं सन्मान होतो आहे शाल गाथा संग्रहाची ग्रंथाची भेट देऊन या ठिकाणी त्यांचा आधारित तसा या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचाही या निमित्तानं सन्मान होतोय मी जे भाषण केलं खरंच एक स्टेज ह्या वयात जे ते खरंच एक चांगल्या पद्धतीने तिनं स्टेजवर येऊन भाषण केलेलं आहे तिथे कौतुक करू इच्छिते की खरंच ह्या वयात तिनं एवढं चांगलं संभाषण करून छान पद्धतीनं संभाषण केलं आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती जे आहेत दत्तात्रय मंडूजीपाद चौधरी या म्हणजे यांच्याविषयी जर सांगायचं ठरलं तर त्यांनी जे शिक्षणाचं महत्व सांगितलं किंवा गरिबीतून त्यांनी कसं शिक्षण घेतलं आणि त्यांच्या शिक्षणाच्या मागील हातभार कोरोकरी त्यांना हातभार लावला आणि खरंच आई वडिलांचं क्षेत्र नसताना त्यांनी एक गरीब परिस्थितीतून शिक्षण घेऊन एक चांगल्या पद्धतीनं सामाजिक कार्य केलं मी आज त्यांना एक असे ईश्वरचे एवढीच प्रार्थना करते की त्यांचं हे सामाजिक कार्य इथून पुढेही चालू राहू आणि त्यांच्या कुटुंबाच्या मार्फती मा मार्फतीने समाजकार्य चांगल्या पद्धतीने पार पाडू तसेच आजच्या कार्यक्रमाला आमचे आदरणीय एस डी पी ओ सर बोमने साहेब तसेच चव्हाण साहेब यांच्याकडून साहेबांना पुढील वाढचालीसाठी शुभेच्छा देते आणि दोन शब्द संपवते धन्यवाद काही बोलखल त्यांना खूपच पाहुणे रावळे यांचं मी हार्दिक स्वागत करतो माझ्या कार्यक्रमाला आपण हजेरी लावली याबद्दल मी आमचे आपले आभार मानतो आणि विशेष करून अडकेट सदाफर तसेच आमचे आतेभाऊ बाळासाहेब बुळवे यांनी माझी निवड करून आजच्या कार्यक्रमाची माझी निवड केली त्याबद्दल मी त्यांचे आ आभार मानतो कारण खऱ्या अर्थाने बाळासाहेब गुळवे यांनी माझा अभ्यास केला कारण मला न काही न विचारता ही जी माहिती यांनी मा या ठिकाणी सांगितली ती केवळ त्यांनी माझ्या अनुभव अनुभव त्यांनी ऐकला जे मी सहा प्रोफेसरांच्या मुला मुलींना शिकवलं ते सुद्धा त्यांच्यापर्यंत कसं पोहोचलं हे मला समजलं नाही आणि खरोखर मी सहा प्रोफेसरांच्या मुला मुलींना बारा मुलांना शिकवलं फ्री कारण मला जर काही अडचण आली तर त्यांनी मागं पुढं बघू नये ह्या का कारणामुळं मी वेळ मला वेळ नसतानासुद्धा मी खाजगी शिकवणी घेत होतो शिक्षणाची शिक्षणाच्या गरिबी शिक्षणाच्या आड येऊ शकत नाही हेच मला समाजाला सांगायचं आहे आणि प्रयत्न की परमेश्वर आहे हे सुद्धा मला सर्वांना सांगायचं आहे त्याचा मला माझ्या शिक्षणामध्ये मामांकडे एक वर्ष मी काढलं आत्याकडे एक वर्ष काढलं त्यांनी माझं सगळं फ्रीमध्ये शिक्षण केलं आणि विशेष करून मला प्रवारा एज्युकेशन सोसायटीचं आपल्या महात्मा रयत शिक्षण संस्थेचे आभार मानणं गरजेचं आहे कारण मला रयत शिक्षण संस्थेने तीन वर्ष फ्रीमध्ये जेवण राहणं खाणं पिणं सगळं दिल्यामुळं मी शिकू शकलो कारण माझे आई वडील मी पाच वर्षाचं असताना आई वारली अठरा वर्षाचं पूर्ण झाल्यानंतर वडील वारले आणि मी पुन्हा ॲग्रिकल्चर कॉलेजला जाण्याची माझी तयारी नसतानासुद्धा माझे आमदार चंद्रवान घोगरे पाटील यांनी मला आग्रह करून पुण्याला कॉलेजला पाठवलं आणि मला कारण सांगितलं की बाबा दुसऱ्यांचे नंबर लागत नाही तुझं पुण्यासारख्या ठिकाणी नंबर लागला तू का जात नाही मी सांगितलं माझ्याकडं पैसे नाही आहेत माझ्या मॅट्रिकच्या बेसवर मला नोकरीला लावा तर त्यांनी सांगितलं मी पैसे जेव्हा असं करतो तुझा आणि मी त्याप्रमाणे पुण्याला ॲडमिशन घेतली ॲडमिशन घेतल्यानंतर त्या ठिकाणी माझ्याकडं पैसे नव्हते मग प्रवार एज्युकेशन सोसायटीचं कर्ज मिळवण्यासाठी मी प्रवर्णकाला प्रयत्न करण्यासाठी आलो आणि त्या ठिकाणी विखे पाटलांच्या ऑफिसमध्ये मला अण्णासाहेब शिंदे दिसले आणि माझ्या मनात शंका हे आलं की मला साईबाबांनी हे दिलं प्रचित दिली की तू यांना भेट म्हणजे तुझा फायदा होईल मग मी अण्णासाहेब शिंदे गाडीत बसताना गेलो आणि त्यांना सांगितलं की मला असं असं मी पुण्याला ॲडमिशन घेतली काही प्रयत्न करता तुमच्या मुख्य मु, कृषी मंत्री भारत सरकारच्या असल्यामुळं काही सवलत असली तर सांगा आणि त्या माणसाने एवढ्या मोठ्या माणसाने राऊत साहेब शेतकरी अधिकारी होते त्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितले की माझ्यासाठी या मुलाबरोबर अर्धा तास अपुलक्यानं बोला कारण तुम्ही पुन्हा ॲग्रीकल्चर पालेला होते तर त्या ठिकाणी काय असतील नसतील सवलती शंभर दोनशे लेटर पॅड घ्या म्हणे माझं आणि शंभर दोनशे जरी पत्र तयार केले तरी मी सही करायला तयार आहे तर तुम्ही एवढं माझ्यासाठी करा आणि खरोखर त्या राऊत साहेबांनी मला अर्धा तास आपुलकीनं बोलवलं ऑफिसमध्ये बसवलं सर्व शिक माहिती सांगितली आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की गव्हर्नमेंट कॉलेज को असल्यामुळं बाकीचा खर्च फारच नाही आहे दीडशे रुपये वर्षाला मी हॉस्टेलचा खर्च आहे खरा खर्च आहे तो जेवणाचा आहे तर तू तु जेवणासाठी तुला दोन पत्र देतो तेवढे पत्र घेऊन तू जा म्हणे आणि त्यांनी पत्र तयार केले आणि मग मी अण्णासाहेब शिंदेची वाट बघत बसलो ते लवकर ये ना म्हणून सायकलवर मी कोल्हाळला त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये बसायचे तिथं विचारलं ते म्हणे ते शेतावर गेले मग ते वेहापूर रोडला शेतावर गेलो तिथं ते सांगितलं श्रीरामपूरला गेले मग त्यांची वाट बर ग्रामपंचायत मध्ये आलो मग ते श्रीरामपूरहून आले मग ते चाल तू जे काही पत्र तयार झाले असले ते येतो आणि ते प्रवर्णकर येऊन ते दोन पत्र तयार करून घेतले एक पत्र त्यांनी मला अनाथ विद्यार्थी वस्त्रग्रहाला दिलं एक पत्र त्यांनी मला विद्यार्थी सहाय्यक समितीला दिलं आणि ते दोन पत्र घेऊन मी जेव्हा पुण्याला गेलो तेव्हा पहिलं पत्र अनाथ विद्यार्थी वस्त्र ग्रहात गेलो तर त्यांनी मला सांगितलं आपलं सोळा वर्षात मॅट्रिक झालं तरच नियमात बसतं तुम्ही सोळा वर्षात मॅट्रिक झालेली नाही आहे कारण माझे वडील वडील अडचणीमुळं दुसरीला डबल वर्ष लागलं जन्मतारीख सोळा महिने जास्त लागली म्हणून माझं वय जास्त दिसतं होतं म्हणून त्या ठिकाणी मला ह्याला प्रॉब्लेम आला आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो अनाथ याचा अर्थ ज्याला कोणीच नाही तो अनाथ म्हणे तुमचे वडील हयात असल्यामुळे तुम्ही अनाथ होऊ शकत नाही तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पुन्हा नंबर दोनमध्ये राहणार आणि पुन्हा नंबर पाच मध्ये कॉलेजला जाणार तर साडेसात वाजता प्रॅक्टिकल असतं तर तुम्हाला त्या ठिकाणी जायला अडचण येईल म्हणून तुम्हाला इथं आम्हाला